हे संस्कार आपल्याला ते सांभाळायचे आपण. चौ चौदा तारखेला.
मनोज जरांगे पाटील यांची आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी सभा पार पडत आहे. आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या नंतरच्या सभांचा हा शेवटचा दिवस आहे आणि आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये त्यांच्या विविध ठिकाणी सभा पार पडत आहे. मंडळी, या सभा पार पडत असताना मनोज जरांगे पाटील हे आपल्या भाषण करत असताना अजान सुरू झाल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी दीड मिनिटं आपलं भाषण थांबवलं आणि मुस्लिम समुदायाबद्दल असलेली आपली आत्मीयता व्यक्त केली. भाषण सुरू झालं आणि नेमकाच अजान सुरू झाली. अजानचा आवाज मनोज जरांगे पाटील यांनी ऐकताच मनोज जरांगे पाटील हे पुढच्या दीड मिनिटापर्यंत थांबले. ते बोलले नाहीत, शांत उभे राहिले आणि त्यांनी अजान सुरू असतेवेळेस आपलं भाषण हे थांबवलं होतं. साधारणतः दीड मिनिटं त्यांनी हे भाषण थांबवलं होतं आणि ही अजान पूर्ण झाल्यानंतर परत एकदा त्यांनी भाषणाला सुरुवात करताच एक मराठा लाख मराठा अशा घोषणा या जमलेल्या समुदायाने आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या होत असलेल्या सभांमधून बघायला मिळाल्या. मनोज जरांगे पाटील यांनी दीड मिनिटं थांबून अजान सुरू असताना आपलं भाषण थांबवलं आणि मुस्लिम समुदायाबद्दल असलेली आपली आत्मीयता ही व्यक्त केली. मनोज जरांगे पाटील हे गेल्या कित्येक दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या संदर्भात संपूर्ण मराठवाडा महाराष्ट्रभर आपल्या सभा घेत आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी तीस दिवसांचा वेळ हा सरकारला दिलेला आहे, त्यातच दहा दिवस हे शिल्लक आपल्याकडून देण्यात आलेले आहेत आणि टोटल चाळीस दिवसांचा वेळ हा सरकारला दिलेला आहे. सरकारने वेळ मागितला होता, त्यावर आपण तीस दिवसांचा वेळ हा सरकारला दिलेला आहे, दहा दिवसांचा वेळ हा शिल्लक दिलेला आहे, असं देखील मनोज जरांगे पाटील हे वारंवार आपल्याला सांगताना दिसतात. त्यातच आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये होत असलेल्या सभेच्या दरम्यान अजान सुरू झाली असताना दीड मिनिटं त्यांनी आपलं भाषण थांबवून मुस्लिम समुदा समुदायाबद्दल असलेली आपली आत्मीयता ही व्यक्त केलेली आहे.